Spardhapariksha Digital Study 9 July 2025 चालू घडामोडी व दिनविशेष. 9 जुलै 2025 चालू घडामोडी. 1. पर्यावरण व वनस्पतिशास्त्र. अ. गर्शिनिया कुसुमाई, गार्सिनिया कुसुमाय ही झाडांची एक नवीन प्रजाती असून तिचा शोध आसाम राज्यात लागला आहे. ही प्रजाती विशेषतः सुंदर फुलांकरिता ओळखली जाते. ब. तेलसंपन्न देश. जगातील सर्वाधिक तेलसाठा असलेला देश व्हेनेझुएला असून तो या यादीत पहिल्या क्रमांकावर आहे. क. जन सुरक्षा संतुष्टी अभियान, गुजरात. गुजरात राज्यात 1 जुलै ते सप्टेंबर 30 दरम्यान जन सुरक्षा संतुष्टी अभियान राबवले जात आहे, जे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आहे. 2. अंतराळ व तंत्रज्ञान. अ. भारताची पहिली खाजगी उपग्रह ब्रॉडबँड सेवा. अनंत टेक्नॉलॉजी या कंपनीकडून भारतात पहिल्यांदाच खाजगी उपग्रह ब्रॉडबँड सेवा सुरू होणार असून ती 2028 मध्ये सुरू होईल. ब. अनंत टेक्नॉलॉजीचे मुख्यालय. ही कंपनी हैदराबाद येथे स्थित असून अंतराळ क्षेत्रात भारताची नवीन उंची गाठत आहे. क. ऑपरेशन मॅडमॅक्स हे operation narcotics control bureau NCB ने सुरू केले असून ते औषधांच्या गैरवापरावर नियंत्रण ठेवण्यासाठी आहे. 3. भारत विदेश संबंध. अ. अर्जेंटिनाला भारताचा पंतप्रधान भेट. 57 वर्षांनंतर पहिल्यांदाच भारतीय पंतप्रधानांनी अर्जेंटिनाला भेट दिली असून हा ऐतिहासिक दौरा ठरला. ब. ब्युनस आयर्सचा सन्मान. अर्जेंटिनातील ब्युनस आयर्स शहराने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सिम्बॉलिक की देऊन विशेष सन्मान दिला आहे. क. जेनिफर सायमन्स राष्ट्रपती. जेनिफर सायमन्स यांची सुरिनाम देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून निवड करण्यात आली आहे. 4. खेळ व ICC. अ. ICCचे नवीन CEO Sanjog Gupta. Sanjog Gupta यांची ICCचे सातवे CEO म्हणून नियुक्ती झाली आहे. ते या पदावर नियुक्त होणारे दुसरे भारतीय आहेत. ब. फायद महिला वर्ल्ड कप 2025 जॉर्जिया. ह्या बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन 5 जुलै ते जुलै 29 दरम्यान जॉर्जिया येथे करण्यात येत आहे. क. वियान मुल्डर ऐतिहासिक त्रिशतक. दक्षिण आफ्रिकेचा फलंदाज वियान मुल्डर कसोटी क्रिकेटमध्ये त्रिशतक करणारा दुसरा खेळाडू ठरला आहे. 5. राज्यस्तरीय योजना. अ. मुख्यमंत्री वृंदावन ग्राम योजना, मध्य प्रदेश. मध्य प्रदेश सरकारने ग्रामीण भागाच्या समृद्धीसाठी ही योजना सुरू केली आहे. ब. दीनदयाळ उपाध्याय गरिबी मुक्त गाव योजना, राजस्थान. ही योजना ग्रामीण भागात गरिबी निर्मूलनाच्या उद्देशाने राबवली जात आहे. क. PDS अंतर्गत घरपोच सेवा, तामिळनाडू. तामिळनाडू सरकारने सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत रेशनचे साहित्य थेट घरोघरी पोहोचवण्याची सुविधा सुरू केली आहे.
9 जुलै दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1873, मुंबई शेअर बाजार एका वडाच्या झाडाखाली सुरू झाला. 1951, भारताची पहिली पंचवार्षिक योजना प्रसिद्ध करण्यात आली. 1969, वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी घोषित करण्यात आला. जन्मदिवस. 1819, शिवणयंत्राचा संशोधक एलियास होव यांचा जन्म. मृत्यू 3 ऑक्टोबर 1867. मृत्यू दिवस. 2022, भारतातील इंटरनेट आणि डेटा सेवांचे जनक BK single यांचे निधन.